बघा आमच्या घरी नवीन पाहुणा आलाय. लाईट बंद झाला का रे?
हम्म.
नवीन पाहुणा आहे ना, दरवर्षी येत असतो बरं का. मागच्या वर्षी आला होता, मागच्या वर्षी हे कुत्रं आलं होतं.
इकडे पप्पाकडे गेला आता ते.
अ, पप्पाकडे गेलं. अय, इकडे येऊ द्या त्याला, इकडे येऊ द्या ना. म्हणजे हे कुत्रं आहे ना दरवर्षी येतं बरं का. मागच्या वर्षी आलं होतं, दोन दिवस राहिलं होतं. एवढं मोठं असून ते इतकं मिसळल्यावानी वागत ना,
ऐ
इतकं मिसळल्यावानी वागत, अनोळख्यासारखं वागतच नाही बरं का.
बस बस खाली बस ना.
हे त्याला पंजा माग ना पिल्ल्या.
पंजे दे. ऐ पंजे दे, पंजे दे, पंजे
मी व्हिडिओ टाकला होता का नव्हता रे मागच्या वर्षी याचा?
पंजे दे, दे पंजे, पंजे दे.
टाकला होता. दरवर्षी येतं बरं का. काय भानगड आहे आणि काय नाही ते म्हणजे, आणि वर्षभरात ते दिसलं सुद्धा नव्हतं बरं का.
बाद घे पंजे दे ना, पंजे दे, पंजा. बेल्ट तसंच,
आणि एवढं मिळून मिसळून वागत ना, कोणी म्हणणार बी अनोळखं कुत्रं आलंय म्हणून, असं कोणी म्हणणार नाही.
बेल्ट तसंच घातले कोणी.
कोणी म्हणते?
आधी आधी काट्याचा बेल्ट होता
हा, आधी काट्याचा होता. आधी जेव्हा ते आलतं ना सुरुवातीला मागच्या वर्षी, तेव्हा आहे ना अं, असं क- धनगराच्या लोकांना
तो ना, तोच असेल त्याला थोडा ढिला करू का?
हा करून देईन का?
मग एवढा माझ्या
हे पिल्ल्या मला लय किळस येते रे, असं अनोळखी कुत्री जवळ घ्यायची. काय भानगड आहे काय नाही, अख्ख्या गल्लीतले घरं सोडून देतं आणि ते आमच्याच इथं येतं बरं का फक्त.
बस.
वैष्णवचं जास्त लाड करतं ते.
अरे यार,
<laughs> डायरेक्ट मांडी जर घासलेली असली ना अंगावरच रिलून देतं त्याच्या. तर आता कामावून आला तरी त्यांनी मागच्या वर्षीची ओळख त्याला आत्ता पटली. लगेच आले आले त्याच्या अंगावरती उड्या मारायला लागला.
मी रडत होतो, पिशी पिशी घेऊन येत होतो तेव्हा आलत ते.
हम्म. हा ना, मग कामावून येतानाच ना.
आधी होत ना कवाची
हा, सहा वाजता आलेलं आहे पप्पान त्याला एक चपाती बिपाती चारली. तेव्हापासून उमराच सोडला नाही तिला. लाड्यानी त्यांनी पण भाकर टाकली, पण तिकडे जायना, तिकडची भाकर खाऊन परत इकडे आलं. काय भानगड आहे काय नाही, काय आमच्या संग काय नातं आहे का काय त्याचं मागल्या जन्मीचं का काय? हा बाई चला, लहानपणीचं पाळलेलं कुत्रं आहे, मग ते मोठं झालं, कुठं गेलं आलं, मग त्याला ओळख आहे, अशातला भाग नाही आहे. आज पाणी बी लय लेट आलं बाबा. नको रे बाबा पिल्ल्या, असं काही करू. ऐ तो उभा राय, उभा राय तू, आणि मग त्याला पंजा माग, कळतं त्याला पंजाचं.
खेळत आहे ते. दे दिलता ना, आले आले.
दिलता <laughs> एकदा उभा राहून माग बरं, माग ना, सोड, उठ म्हणा, उठ म्हण बरं.
हा, असा हे करत होता. उठ रे चल, उठ उठ उठ.
लटळाची लटळाही भलं काय लहान पिल्लू नाही की बाबा या हाय आपणच पाळलेलं आहे आणि आपल्या इथंच लहानाचं मोठं झालं, अशातला भाग नाही आहे. केवढं तोंड आहे त्याचं बघा. उठ म्हण बरं पिल्ल्या.
काय कसं पाहताय धावणच.
<laughs> मग धावलं मग रट्टा, मग वापस नाही आणे का इधर.
उधरच जाने का. एकतर बिबट्या सुटलाय बरं का पिल्ल्या, राहू दे त्याला, आपण रोज भाकर टाकू. बिबट्या बिबट्या आल्या बिल्या रात्रीचा रानातून, इथं रान जवळच आहे बरं का, रानात काही दिसत नाही, अंधार आहे सगळा. आणि आम्ही इथं भांडे घासत बसले होते मी, ते लागलं पिल्ल्या संग लाळ घालायला. म्हणजे काय विशेष असन बरं, एवढं मोठं कुत्रं आणि मागच्या वर्षीपासूनच येतंय, नेमकं आमचंच घर धरतंय. मला तर काय त्याचं कोडच उलगाडा ना. अय देव बी आहे का तू एखादा? अय देव आहे का? होय देव आहे, जे बाप्पा आहे, खंडोबा आहे. होय खंडोबा, खंडोबा नको रे, तसं नको करू पिल्ल्या, अनोळखी धरीन बिरीन बरं का, मला भरोसा नाही वाटत बघ कुत्र्यांचा.
मला भरोसा आहे त्याच्यावर, कारण ते आले आले एवढे.
आले आले नाही.
लाडे लाडे नाश्ता करतोय लाडे. हा लाडे लाडे.
हां <laughs> तिकडून भाकर बिकर खाऊन आलं, परत आपल्याच वाट्यावर बसलं येऊन. हो उठ बरं तू, उठ बरं एक मिनटं, उठ ना, उठ तर खरं एक मिनटं, तू उठ उठ.
उठ रे चल. उठ.
आणि आता पंजा माग, पंजा माग.
चल पंजे दे.
नाही रुसलं जातं, परत येतं रोडपर्यंत जातंय. आणि चल रे चल, नको जाऊ, चल चल, रोडपर्यंत जातं परत येतं.
चल चल
<laughs> पिल्ल्या नको रे. हाय वैष्णव, तू इकडे ये ना, ते बरोबर येतं, येतं खरं. तू तू ये ना राव वैष्णव. काय कुत्र्याच्या नादी लागलाय ते, काय आपलं पाळलेलं आहे का एवढं त्याला हे करून राहिलं. पिल्ल्या त्याला ओढू ओढू आणून राहिला तरी. नको रे, धरीन बिरीना धरीना पिल्ल्या, बळच नको तू हे करू त्याला, मांडीवर रील होते बरोबर झोपतो. अयो अयो पिल्ल्या, आताच इंजेक्शन घेतलेले तीन महिने झालेले.
चावणार नाही ती.
मला भरोसा नाही वाटत बाबा त्याला, काय आपण पाळलेलं आहे का? काहीतरी शिर कुत्रे पाळलेले कुत्रे नाही चावत. त्याला उठवू का आता? वर जाय म्हणलं का लगेच वाट्यावर जाऊन बसतो बरं का. उठ रे, वर जाऊन बस, उठ, वरती जाय, जाय वरती. पंजा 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 देणं चालू आहे. अयो अयो चावत नाही भाऊ, मला भीती वाटते.
चावत नाही ते.
उठ, हात धुवून काढ, उठ.
पंजे दे. पंजे दे.
पप्पा लय भारी देतो तरी जानूला पप्पाला.
दे ना दे ना दे ना दे पंजे दे.
<laughs>
पंजे दे पंजा दे.
हा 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 हा, जसं काय कोणी म्हणन याला लहानपणापासून पाळलं, एवढं लाड घालू राहिलं. उठे पिल्ल्या, उठे बाबा, अंगावर नको पिल्ल्या, किळस वाना, ते कपडे बदल, उठे. ते काय असं काय धुवून बिवून काढलेलं आहे का? मेलेल्या माणसाने पडलं ते डायरेक्ट. अयो अयो, अरे डोकं आदळलं रे खाली. <laughs> चिडने पिल्ल्या.
उठतो का? सोड. पाळलेले असले गोष्ट निरळी बाबा, ते खात्रीशीर असते.
ते त्यांना डोकं मग
डोकं आदळलं रे खाली, त्याच्याच हाताने आदळलं. Bye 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 bye, किती लाड किती लाड. कुत्र्याची काय भानगड आहे काय नाही काय माहिती. दरवर्षी येतं बरं का, पण येतं पण आमचंच घर सोडित नाही. ओटऱ्या वाटऱ्या सोडे पिल्ल्या, सोड ना सोड ना, वाट वरती जातो का बघू, सोड ना. उठ वाट वाटीच कुत्ता, वरती जाऊन उठा, वरती जाऊन सुटा. उठे पिल्ल्यास दे सोडून, तू उठ ना, ते बरोबर उठन. तू मांडीवर झोपला की रात्रभर नाही म्हणलं तरी उठणार नाही तर. तुला भीती नाही वाटत का रे चावायची? मला लय भीती वाटते बघ कुत्रे चावायची. अयो सोड, तू उठ ना, दे ना रिलून खाली, दे ना ढकलून.
लुटून दे.
<laughs> मरण जड बाधा घेते काय लहान आहे का? उठे उठ, वरती जाय, जा वरती, जा वरती. खवळलेलं कळतं, पंजा दे कळतं बरं का त्याला. पंजा दे, दे पंजा, पंजा दे, दे पंजा. पिल्ले हात कर रे पुढं. <laughs>
दे पंजा दे ना.
नाही जायचंय, जात कुठं नाही जात, रोडपर्यंत जाईन आणि परत येईन. बघ तू नसलं तर. इकडे रे चल. हुशार आहे बरं का, पाळल्याला दिसतंय ते कुणी, पण इतर वेळी वर्षभर दिसत नाही गावामध्ये, दरवर्षीच कमून येतं तेच कळत नाही मला त्याचं काही धोरणच.
पंजा दे,
जाऊ द्या, बाय बाय कर रे सगळ्याला, बाय बाय कर, बाय बाय कर. दे पंजा, दे दे पंजा, दे दे पंजा, दे ना. अरे बाबा ते म्हणे मला काय येडे जमा करून राहिले काय, तीनदा तीनदा दे म्हणून राहिले.
पंजा दे ना, दे ना पंजा दे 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 हा दे हा दे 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 आता दे.
<laughs> उठे कपडे बदल. <laughs>
आई आई
नाही रे शिकवलेलं आहे दिसतंय ते, पण मला काही कळतच नाही त्याचं.
दे ना आई,
गावातलंच असलं तर वर्षातून सतरा बारे आलं असतं ते,
दे ना, दे ना
कुठून येतं आणि कुठून नाही. बरं नक्की सांगा बरं का, असं कुत्रं दरवर्षी काय येत असन आणि आमच्याच इथं काय येत असन ते पण सांगा कमेंटमध्ये. आयो आयो. <laughs> आता ते वाट्यावर जाईन, आलं का दोन दिवस राहतं बरं का, दोन दिवसानंतर आहे ना परत रिटर्न. कुठं जातं आणि कुठं नाही त्याची त्यालाच माहिती.
इकडे
नाही जात रे कुठं पिल्ले, उठ चल हात धुय ते.
मला मला तर गेम खेळ.